सोनवडे येथे पारायण सोहळा उत्साहात संपन्न झाला. रामकृष्ण हरीच्या गजरात दिंडी सोहळा रंगला. सोनवडे तालुका शिराळा येथे रथसप्तमीनिमित्त आयोजित करण्यात आलेला श्री संत तुकाराम महाराज गाथा पारायण व अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात उत्साहात पार पडला. सोनवडे येथील ग्रामदैवत श्री ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये रथसप्तमीनिमित्त आयोजित केलेल्या गाथा पारायण सोहळ्यामध्ये व्यासपीठ चालक वाल्मिक डवरी यांच्या नेतृत्वाखाली गाथावाचन, हरिपाठ, भजन, कीर्तन यासारखे दैनंदिन कार्यक्रम झाले. पारायण सोहळ्याच्या निमित्ताने सोनवडे गावातून दिंडी सोहळा काढण्यात आला. यामध्ये महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मृदंगवादक अजित महाराज यांच्या मृदंगवादनाने दिंडी सोहळ्यात रंगत भरली होती. पारायण सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी दादू कुंभार, भगवान पाटील, वाल्मिक डवरी, गोरख डवरी, बाबासू कुंभार, विक्रम पाटील, प्रकाश कुंभार, बाजीराव जाधव, संग्राम कुंभार, मच्छिंद्र कुंभार, सुनील डवरी यांच्यासह पारायण मंडळ व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.